CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खमारी बुटी मार्गावरील पुलाचे बांधकाम थंड बस्त्यात, आमरण उपोषणाला प्रारंभ. गोसेखुर्द प्रकल्पाचे दोन हजार पंधराचे प्रकरण धूळखात. भंडारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. भंडारा जिल्ह्यातील खामरी बुटी मार्गावरील नाला एम डी आर की लो सहा चारशे R C W over top steel लेवलचा असून सदर नाला हा तीस ते चाळीस वर्षांपासून अद्यापही बांधकाम करण्यात आलेला नाही. त्या मार्गावरून वर्दळ असून हजारो नागरिक, वाहन चालक यांची रहदारी सुरू असते. कारधा, सुरेवाडा, मांडवी, खडकी, करडी हा मार्ग तुमसर मार्गाला जोडलेला असून हा मार्ग मुख्य मार्ग आहे. तो मार्ग पावसाळ्यातील जाण्या येण्याकरिता फारच जून जून महिन्यात मांडवी बुटीवरील नाला अवघड ठरत असतो. त्या मार्गाने शासकीय बसेस भंडारा ते करडी, तुमसर, गोंदिया दररोज धावत असतात. कारधा खमारी प्रजिमा सात जुना नवीन प्रजिमा सोळा रस्त्यावरील सहा क्रमांक सहा पाचशे मध्ये पुलाचे बांधकाम एकूण रुपये चौदाशे एकोणपन्नास पॉईंट बारा लक्ष असून सन दोन हजार पंधरा पासून ते बांधकाम मंजूर झालेले असून ते बांधकाम थंड बस्त्यात असून जलसंपदा विभाग गोसेगाव खुर्द बालगा प्रकल्प गोसेखुर्द प्रकल्प विभाग गंभीर नींद में, साहबजी नींद में से उठकर आमरण उपोषण देखकर नागरिकांची, वाहन चालकांची रहदारी सुरू असून तो मार्ग पावसाळ्यातील जाण्या येण्याकरिता भक्कम डोकेदुखी ठरत आहे. जोपर्यंत बुटी खमारी मार्गावरील नाल्यांचा तिढा सुटणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार अशी ग्वाही जगदीश बनसोडे यांनी दिली. भंडारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडून दुर्लक्ष होत असल्याची माहिती तेथील जगदीश बनसोड, जिल्हा परिषद सदस्य, समाज कल्याण कृषी समिती सदस्य सदस्य तसेच मांडवी सरपंच शेषराम कांबळे, नलिनी काळे, खमारी सरपंच यांची आहे. ग्रामपंचायत मांडवी येथील सरपंच यांनी कित्येकदा मुख्य अभियंता गोसेखुर्द प्रकल्प यांना दहा वर्षांपासून बुटी खमारी नाल्याचे तातडीने बांधकाम करण्यात यावे यासंबंधी तेथील स्थानिक अधिकारी यांना हजारो तक्रारी दिले. गोसेखुर्द प्रकल्प विभाग आराम से मस्त, सन दोन हजार पंधरा से कुंभकर्णी नींद से आराम कर रहे हैं. गोसेखुर्द प्रकल्प अंतर्गत बुडणाऱ्या रस्त्यावरील पुलाची कामे, रस्ते उंची खमारी बुटी मार्गावरील पुलाचे बांधकाम थंड बस्त्यात. सिटी इंडिया न्यूजसाठी भंडारा उपसंपादक अनिल ढोलवार.
यांना अ, समोर करून आम्ही आमरण उपोषणाचा हा यांना समर्थन आहे आमचा, एवढे बोलून मी आपले समाप्त.
आणि वारंवार पत्रव्यवहार पुनर्वसन विभागाला केलेले आहेत आपण,
वारंवार केलेले आहेत.
पण ते पुनर्वसन विभाग आपल्या आपल्या पत्राची कसल्याही प्रकारची दखल घेत नाही.
तक्रारीकडे दखल घेत नाही. हे
आणि कित्येकदा उंबरठे झिजवले त्या कार्यालयाचे.
हं, बहुत वेळ घेत हा केला पत्र व्यवहार.
अच्छा अच्छा.
बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, भोसले विभाग व संबंधित सर्व जे काही डिपार्टमेंट आहेत त्यांना मी पत्रव्यवहार केलेला आहे. वारंवार खमारी बुटी जेवढी नाला आहे त्या नाल्यावर कितीदा तरी पाण्याच्यामुळे तो नाला बंद अवस्थेत असेल. ग्रामीण क्षेत्रातला हा मार्ग आहे, तिरोडासारख्या अदानी पॉवर प्लांटला हा जोडलेला नाला आहे, परंतु प्रशासकाने कुठल्याही प्रकारची ते दखल घेत नाही. शासनाच्या मार्फत हा तिन्ही ब्रिज गोसे विभागाला मंजूर आहेत. सन दोन हजार पंधरापासून सात अकरा दोन हजार पंधरापासून माननीय गोसे खुर्द प्रकल्प मंडळ नागपूर यांना या ब्रिजचा मंजुरी पत्र दिलेला आहे. हा मंजुरी पत्र आहे, त्यांनी दोन ब्रिज तयार केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने पाहिला तर खमारी हा ब्रिज मंजूर आहे आणि ही मंजुरीची कापी आहे, परंतु त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. वारंवार आज आम्ही ग्रामीण क्षेत्रात असतो आणि ग्रामीण क्षेत्रातील लोकांच्या समस्या जर मार्गी लागत नसतील तर या पदावर राहणे आम्हाला हा अत्यंत दुर्दैवी आहे. मी संबंधित विभागाला जिल्हा परिषदेमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये वारंवार हा प्रश्न घेतला की बा आमच्या नाल्याजवळ प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्या केंद्रामध्ये वारंवार म्हणजे पाणी जाता आणि त्या नाल्याचा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. माननीय जिल्हाधिकारी यांना मी पत्र दिला की बा आपण कुठल्या तरी या विभागाशी संपर्क साधून आपण तात्काळ या पुलाचा कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. समस्त ग्रामवासियांचा पुढाकार मला मिळत आहे, त्याबद्दल मी समस्त ग्रामवासियांचा आभारी आहे. आज मांडवी येथील सरपंच, मणंगाव येथील सरपंच, बेलगाव येथील सरपंच असे बरेच लोक या सभा अमरण उपोषणाला त्यांनी भेट दिली आणि हा जोपर्यंत संबंधित विभागाकडून कुठल्याही प्रकारच्या या पुलाबद्दल दखल घेतल्या जाणार नाही तोपर्यंत हा आमरण उपोषण चालू राहील आणि जोपर्यंत या पुलाची संबंधित विभाग मला पत्रव्यवहार करणार नाही, जोपर्यंत ते मला लेखी स्वरूपाचा उत्तर देणार नाही तोपर्यंत माझा आमरण उपोषण राहील अशी मी आज तुमच्यासमोर गवाही देतो.